नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. E P S पेन्शन कॅल्क्युलेटर जर ई पी एफ ओने या नवीन प्रस्तावाचा विचार केला तर कमाल पेन्शन दुप्पट होऊन पंधरा हजार रुपये होईल अशी मोठी आनंदाची बातमी येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने ई पी एफ ओ अंतर्गत येणाऱ्या सदस्यांसाठी आनंदाची बातमी आणलेली आहे. अहवालानुसार नियोक्त्यांकडून मासिक योगदान निश्चित करण्यासाठी ई पी एफ ओने अंतर्गत वेतन मर्यादा सध्याच्या पंधरा हजार रुपयावरून तीस हजार रुपये केली जाऊ शकते. ई पी एफ ओच्या नियमानुसार नियोक्ता आणि कर्मचारी दोघेही कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनाच्या बारा टक्के भविष्य निर्वाह निधी आणि पेन्शन योगदानासाठी योगदान देतात. कर्मचाऱ्यांकडून मिळणारा संपूर्ण बारा टक्के योगदान भविष्य निर्वाह निधी निधीमध्ये जमा केला जातो. नियोक्त्याचे बारा टक्के योगदान दोन भागामध्ये विभागले गेले आहे. आठ पॉईंट तेहतीस टक्के ई पी एस पंच्याण्णव योजनेअंतर्गत पेन्शन निधीमध्ये निर्देशित केले जाते, तर तीन पॉईंट सदुसष्ट टक्के भविष्य निर्वाह निधीमध्ये जोडले जाते. अठ्ठावन्नव्या वर्षी निवृत्त झाल्यावर कर्मचाऱ्याला भविष्य निर्वाह निधी दिला जातो, तर पेन्शनची गणना एका विशिष्ट सूत्राद्वारे केली जाते. कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत मासिक पेन्शन मोजण्याचे सूत्र असे आहे मित्रांनो. पेन्शन प्राप्त वेतन गुणिला पेन्शन प्राप्त सेवा भागीला सत्तर. ई पी एफ ओ अंतर्गत कमाल पेन्शन सात हजार पाचशे रुपये गणना तपासा. सध्या ई पी एफ ओ अंतर्गत वेतन मर्यादा पंधरा हजार रुपये आहे, जी दोन हजार चौदा मध्ये सहा हजार पाचशे रुपयावरून वाढवण्यात आली होती. या वेतन मर्यादेच्या आधारे कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत ई पी एस कमाल वेतन हे सात हजार पाचशे रुपये आहे, ज्याची गणना सूत्र वापरून केले तर पंधरा हजार गुणिला पस्तीस भागीला सत्तर बरोबर सात हजार पाचशे रुपये होते. सदस्यांनी हे लक्षात ठेवावे की वरील गणना गृहीत धरते की कर्मचाऱ्याला त्याच्या संपूर्ण सेवा कालावधीत पंधरा हजार रुपये मूळ वेतन मिळते. जर नियोक्त्याच्या वेतन सुधारणेमुळे पगार बदलला किंवा ई पी एफ ओने वेतन मर्यादा सुधारली तर पेन्शनची रक्कम त्यानुसार समायोजित केली जाईल. उदाहरणार्थ, सप्टेंबर दोन हजार चौदा पूर्वी सेवेत असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी ई पी एफ ओ वेतन मर्यादा सहा हजार पाचशे रुपये होती. परिणामी वेतन सुधारणेपूर्वी सेवा दिलेल्या वर्षासाठी पेन्शनची गणना सहा हजार पाचशे रुपयाच्या वेतन मर्यादेच्या आधारे केली जाईल, तर दोन हजार चौदाच्या सुधारणानंतर सेवा दिलेल्या वर्षासाठी पेन्शनची गणना पंधरा हजार रुपयाच्या नवीन वेतन मर्यादेच्या आधारे केली जाईल. ई पी एफ ओ अंतर्गत वेतन मर्यादा दुप्पट करून तीस हजार रुपये करणार का पहा मित्रांनो. अलीकडेच फायनान्शियल एक्सप्रेसच्या अहवालानुसार ई पी एस अंतर्गत वेतन मर्यादा दुप्पट करून तीस हजार रुपये होण्याची शक्यता आहे.
अहवालात सूत्रांचा हवाला देऊन म्हटले आहे की तीस नोव्हेंबर रोजी ईपीएफओच्या केंद्रीय विश्वस्त मंडळाच्या सीबीटी बैठकीत वेतन मर्यादा वाढवण्याबाबत चर्चा झाली होती. तथापि अंतिम निर्णय सीबीटीच्या फेब्रुवारीच्या बैठकीत होण्याची अपेक्षा आहे, असे अहवालात म्हटले आहे. अहवालात उद्धृत केलेल्या सूत्रानुसार कामगार मंत्रालयासह बहुतेक सदस्य सध्याची मर्यादा दुप्पट करण्याच्या बाजूने आहे. ईपीएफओ अंतर्गत वेतन मर्यादा तीस हजार रुपये केल्यास ईपीएस पेन्शनवर काय परिणाम होईल पहा मित्रांनो. जर ईपीएफओने वेतन मर्यादा दुप्पट करून तीस हजार रुपये केली तर कमाल पेन्शन पात्रता देखील सात हजार पाचशे सध्याच्या रुपयावरून पंधरा हजार रुपये होईल. येथे पेन्शनची गणना सूत्र वापरून केली जाते. तीस हजार गुणिला पस्तीस भागीला सत्तर बरोबर पंधरा हजार रुपये. या गणनेनुसार तेवीस ते अठ्ठावन्न वयोगटातील पस्तीस वर्षाच्या सेवेत कर्मचारी पेन्शन योजनेत सदस्यांचे योगदान तीस हजार रुपयाच्या आठ पॉईंट तेहतीस टक्क्यावर स्थिर राहते. तथापि सरकार सामान्यतः महागाई आणि इतर आर्थिक घटकांवर आधारित वेतन मर्यादा वेळोवेळी सुधारित करत असल्याने पेन्शनची रक्कम कालांतराने त्यानुसार समायोजित केली जाईल. प्रस्तावित वेतन मर्यादेचा ईपीएफ योगदानावर कसा परिणाम होईल पहा मित्रांनो. सध्या कर्मचाऱ्यांचे संपूर्ण बारा टक्के योगदान आणि नियोक्त्याचे तीन पॉईंट सदुसष्ट टक्के योगदान भविष्य निर्वाह निधीमध्ये जाते, जे कर्मचाऱ्याला अठ्ठावन्न वर्षे निवृत्त दिले जाते. पंधरा हजार रुपयाच्या सध्याच्या वेतन मर्यादेनुसार कर्मचारी एक हजार आठशे रुपये आणि नियोक्ता पाचशे पन्नास पॉईंट पन्नास रुपये ईपीएफ मध्ये योगदान देतो, ज्यामुळे एकूण योगदान दरमहा दोन हजार तीनशे पन्नास पॉईंट पन्नास रुपये होते. जर वेतन मर्यादा तीस हजार रुपयापर्यंत वाढवली आणि योगदान टक्केवारी कर्मचाऱ्यांसाठी बारा टक्के आणि नियोक्त्यांसाठी तीन पॉईंट सदुसष्ट टक्के राहिली तर एकूण मासिक ईपीएफ योगदान हे चार हजार सातशे एक रुपये होईल. गृहीत धरले की कर्मचारी पस्तीस वर्षासाठी दरमहा चार हजार सातशे एक रुपये ईपीएफ मध्ये योगदान देत असेल तर निवृत्तीसाठी व्यक्तीने जमा केलेली एकूण रक्कम ही एकोणीस लाख चौऱ्याहत्तर हजार चारशे वीस रुपये होईल. सध्याच्या ईपीएफओ व्याज दर आठ पॉईंट पंचवीस टक्के प्रतिवर्ष असल्याने निवृत्तीनंतर कर्मचारी एकूण एक पॉईंट चार कोटी रुपये मिळण्याची अपेक्षा करू शकतो. तर मित्रांनो, या प्रकारे आपण ईपीएफ कॅल्क्युलेटर पाहिलेला आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.